Everyone, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि इथे झाली आहे मस्त सकाळ. थंडी लागते, थंडी. असं वाटतं उन्हात जाऊन बसावं, पण टॅरेस पण बंद आहे. आणि इथे माझी तयारी चालू आहे गणेशाच्या डब्याची. ब्रेड, ब्रेडवरती चीज आणि पिझ्झा सॉस लावला आहे. आवडेल तिला मे बी, बघूया. काढलं मी बाहेर आहे का चीज.
तेरे तो बिना दिल जानिया.
आणि गणेशकाची आता आंघोळ झाली. चीज अशीच खायला आवडतं गणेशकाला. ऊन पण पडलंय मस्त, थंड हवा सुटली आहे. आता माझं जेवण वगैरे पण बनवून झालंय. आणि स्कूल चालू आहे, कारण की सहा डिसेंबरला तिला सुट्टी होती, त्यामुळे त्यांना आज स्कूल ठेवली आहे. आणि ह्यांना पण सुट्टी असते. नेमकी नेमकंच रात्री त्यांना काम आलं की त्यांना आज जावं लागलं आहे ऑफिसला. आणि आज ठाण्याला लग्न पण आहे पाच वाजता, तर आम्ही जाणार होतो लग्नाला. हे बोले मला पण सुट्टी आहे, गणेशका जशी येईल स्कूलमधनं तिला भरून आपण तीन वाजेपर्यंत निघूया, आरामात पोहोचू आपण लग्नाला. तर त्या प्लॅनिंगने आम्ही चाललो होतो. आणि आता हे गेलं, त्यांना काही माहीत नाही किती टाईम लागणार आहे काय. तर मी त्यांना बोलली कॉल करून की तुम्ही या मागून, जसं तुमचं काम होईल तुम्ही या, आम्ही दोघीजणी पुढे जातो. आता मी गणेश आता मी असा प्लॅन केला की गणेशकाला घेऊन येते, कपडे चेंज करते, तिला पूर्ण तयार करूनच नेते मी. आणि ट्रेनमध्ये तिला चपाती भाजी भरवेल, मी तिकडे जाऊनच तयार होईल, कारण की साडी तर ठीक आहे, बट गर्दी भेटली ट्रेनला तर, म्हणून मी विचार केला तिकडे जाऊनच मी साडी घालेल, तयार होईल. गणेशकाला फक्त तयार होऊन इकडनं तयार करून घेऊन जाते. सो तिला माहिती नाही आहे ठाण्याला जायचं आहे ते. आणि पाचचं लग्न, त्यामुळे की आम्ही आरामात पोचू. आणि आता वाजले दीड, आता पंधरा मिनिटांनी जाईल मी तिला आणायला. तिला आणता आणता अडीच वाजणार, त्याच्यानंतर डायरेक्ट निघू. बॅग पण भरून झाली आहे माझी, घाईघाईमध्ये कपडे काढलेत, राहिलं तर राहिलं, कारण की बॅग भरायचं कारण उद्या आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी. गणेशकाला खूप दिवसापासूनची इच्छा आहे जायची, ते तुम्हाला समजेल उद्याच्या ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहोत उद्या ते. आणि गणेशकाला काही आयडिया नाही त्याची की आम्ही उद्या तिला कुठे घेऊन जाणार आहोत ते. आणि हेच घेऊन जातात आम्हाला, त्याच्यामुळे त्याचे पण कपडे उद्याचे. बॅग फुल झाली आहे. बॅग आहे एवढी, उद्या रिटर्न यायचं तरी पण बॅग बघा केवढी भरली आहे ती. आणि गणेशकाला इथं काढून ठेवलेत कपडे, इथे तिचं हेअर बँड आणि ब्रेसलेट वगैरे पण काढून ठेवले. आल्यानंतर डायरेक्ट तिला तयार करेन आणि घेऊन जाईल. माझं तर जेवण वगैरे झालंच आहे. काय काय कोणाला? तुला.
तयार झालोय आणि चाललोय लग्नाला गणेश.
मोरेश्वर सिद्धिदा बल्लाळो मुरड विनायक चिंतामणी स्तेवर लेण्याद्री गिरिजात्मक सुवरद विघ्नेश्वर ओझर ग्रामोरा जनसंस्थिता गणपती कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न सावधान. मुलीचे मामा मुलीला घेऊन या.
गणेश, तिला उभी कर ना तिथे. नाही उभं राहिलं.
शुभ लग्न सावधान. राजा भी मकरुक्मिणी सनयनी आलेले सर्व वराडी देवता सावधान.
हे घे, हे घे. झालं. हे घे, टाक तिच्याकडे दे.
ए शी, तिला आले झोप. हा, ए भूता बघू कोणता भूत आहे.
साबण पण घ्यायला ना, शॅम्पू घ्यायला लागेल त्यातली. रिसेप्शन का आला जाणार ना आता?
हा.
हा मग.
बरं झालं यांच्या भरोशावर नाही थांबली मी. थोडस काम आहे, थोडस काम. किती वाजवले?
किती वाजले? थोडेसेच वाजले, जास्त नाही वाजले.
हा.
हा खुश.
दे मग पैसे. तर माझ्याकडे हाय सुट्टे पैसे. से मी आले गणेश का. लग्न लावून आम्ही घरी आलेलो आणि आता चाललोय जेवायला, भोजन करायला.
ही बघ टिकली, नुसते टिक्का आहे.
कसे
या या बिल्डिंग वर
हा माझा काढायचं
अरे वा, आपला फोटो मस्त आला का?
बालू येते. ते चालू आहे.
गणेशका आणि हे दोघं पण झोपलेत. बारा वाजलेत आणि आता आम्ही चाललोय केक कट करायला. तिला माहीत नाही आहे की केक आणलेला आहे, ते ते खालीच आहे. मी जातो आता केक कट करून घेते.
एक दोन तीन.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raveena, happy birthday to you.
अरे बघते काय तुम्ही व्हिडिओ काढतोय.
तिला माहितीच व्हिडिओ काढ. कोण खाणार केक?
ते चालू आहे. गणेशका आणि हे दोघं पण झोपलेत. बारा वाजलेत आणि आता आम्ही चाललोय केक कट करायला. तिला माहीत नाही आहे की केक आणलेला आहे, ते ते खालीच आहे. मी जातो आता केक कट करून घेते.
एक दोन तीन.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raveena, happy birthday to you.
अरे बघते काय तुम्ही व्हिडिओ काढतोय.
तिला माहितीच व्हिडिओ काढ. कोण खाणार केक?
असेल ना उद्या.